सांगवी इथं भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर वृत्त असं की सालाबादप्रमाणे सांगवी तालुका शिरपूर इथं भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. सांगवी गावचे लोकनियुक्त सरपंच कणीलाल हिरमल पावरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील वसावे व मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्य अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दीपक जाधव यांनी बुद्धवंदना सादर केली. आज आपण जे काही आहोत डॉक्टर बाबासाहेबांचं योगदान आहे आणि पुढच्या पिढीनं देखील बाबासाहेबांचा विचारावर चाललं पाहिजे, असं मत सरपंच कनीलाल हिरमल पावरा यांनी व्यक्त केले. तसेच माजी सरपंच नामदेवराव गायकवाड, जोयदा येथील सरपंच मनोज पावरा, हरीश तुंगार आणि प्रवीण शर्मा यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अशोक भाऊ गायकवाड, जोयदा येथील माजी सरपंच गोविंद पावरा, माजी जिल्हा परिषद सदस्य काणा चरण, सामाजिक कार्यकर्ते मगनदादा पावरा, जगन देशमुख, दिलीप दहिवतकर, योगेश ढोले, रघुनाथ कोळी, सांगवी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य चंद्रकांत जाधव, चिंतामन कुवर, काशीनाथ गायकवाड, राजू जाधव आणि माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. कार्यक्रमानंतर आयोजन समितीच्या वतीनं सर्वांना अल्पोपहार देण्यात आला आणि सायंकाळी पाच वाजता वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यात मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समितीचे अध्यक्ष समाधान हरी मोकळे, उपाध्यक्ष सुनील भगवान सोलंकी, खजिनदार राहुल संजय शिंदे, उपखजिनदार स्वप्नील देवीदास चव्हाण, सचिव निलेश यशवंत वाघ, उपसचिव जॉकी राजू गायकवाड इत्यादींनी परिश्रम घेतले.